मी सौ सुजाता विक्रम दळवी जागतिक महिला दिनानिमित्त होणाऱ्या वक्तृत्व स्पर्धेत महिलांवरील अत्याचार, जबाबदार कोण, समाज की मानसिकता या विषयावर बोलत आहे. माझ्या मते हे दोन्ही जबाबदार आहेत. वर्तमानपत्र उघडले की रोज ह्याच बातम्या असतात की म महिलांवर अत्याचार झाले किंवा घरांमध्ये सुद्धा अत्याचार होतात. काही वेळेला स्त्रियांवर म्हणजे सुनांवर सुद्धा घरगी अत्याचार होताना दिसतात. आता आणखी आपण बघतो रेव पार्टी झाली, तिथं मद्यधुंद मुलं आढळली, असं वगैरे सुद्धा बघतो आपण. मग हे असं एवढ्या म नशेच्या आहारी का जातात? तर शाळा महाविद्यालयाजवळ हे विक नशेचे पदार्थ विक्री करणारे लोक त्यांना लक्ष करून त्या नशेच्या आहारी घालवतात. मग ती मुलं कुठल्याही परिस्थितीत ते मिळवतात आणि त्यांच्या हातून सुद्धा काही वेळा नशेमध्ये गुन्हे होत असतात. स्त्री भोग्य वस्तू आहे अशी एक मानसिकता आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ती मिळाली पाहिजे. नाही मिळाली तर तिचा जीव घेतात. त्याच्यातून रिंकू पाटीलसारख्या मुलींवर ॲसिड टाकले जाते. यासाठी काही सातच्या आत घरात आपला नियम अलिखित नियम होता. अर्थात ते आता पूर्णपणे शक्य आहे असं नाही, परंतु त्याचे काही पालन केल्यास जर विनाकारण स्त्रियांनी मुलींनी बाहेर राहू नये असं मला वाटतं. आपल्या देशात महान संत होऊन गेले, त्यांच्या जी शिकवण आहे ती पाहिली आणि त्याचं अनुसरण केले तर अशा गोष्टी घडणार नाहीत असे मला वाटते. त्याचप्रमाणे ह्यांची जी प घराण्यामध्ये त्यांच्या भक्तिमार्गाचे जे अनुसरण केले जात होते. समर्थ रामदासांच्या घराण्यात चोवीस पिढ्या सूर्योपासना रामोपासना चालू होती आणि त्याच्यानंतर ह्यां रामदासांचा जन्म झाला. त्याचप्रमाणे संत एकनाथ, नामदेव, तुकाराम हे जे संत होऊन गेले त्यांच्या घराण्यात सुद्धा अशी परंपरा होती. त्याच्यामुळे त्यांच्यावर पहिल्यापासूनच संस्कार होत गेले. तसे आता संस्कार होताना दिसत नाहीत. तसे संस्कार करायला कोणी कुणाला वेळही नाही. आणि मग यासाठी मला असं वाटतं लहानपणापासून म्हणजे जन्माच्या आधीपासून संस्कार झाले पाहिजे. ज्यावेळा मूल पोटात असते त्यावेळेला कसे संस्कार होतात? दैवदैत्य युद्धामध्ये दैत्यांचा पराभव झाला आणि हिरण्यकश्यपूची पत्नी कयाधू ही देवांच्या ताब्यात आली. त्यावेळी नारदांनी तिला आपल्या आश्रमात ठेवून घेतले. तिलाच्या कानावर सतत नारायण नारायण हा जप पडत होता. त्याशिवाय ते तिला विष्णूंच्या कथा सांगत. त्यामुळे प्रल्हाद हा दैत्यपुत्र असून देखील विष्णुभक्त झाला. म्हणून आजच्या काळात सुद्धा मुलींनी गरोदरपणामध्ये अशा ग्रंथांचं वाचन करावं, श्रवण करावं, चांगले विचार करावेत. म्हणजे ती मुलंसुद्धा, माझं तर असं म्हणजे निरीक्षण आहे की अशांची मुलं सद्वर्तनी होतात, निर्व्यसनी होतात. तर सद्वर्तन म्हणजे काय? सद्वर्तन म्हणजे परोपकार, पुण्यकर्म. तुकाराम म्हण महाराज म्हणतात, पुण्य परोपकार पाप ते परपीडा. वाईट कर्मातून पाप घडते तर दुष्कर्मातून वाईट कर्मातून पाप घडते तर सत्कर्मातून पुण्य पदरात पडते. आपल्याला समाजात दुष्कर्म करणारे सुखात तर सरळ मार्गाने जाणारे दुःखात दिसतात, दारिद्र्यात दिसतात. मग अशी मानसिकता होते की आपणही असंच करावं, परंतु पापाचं फळ हे भोगावंच लागतं. समाज माध्यमावर सुद्धा गुंडगिरी, दादागिरी, बलात्कार, भांडणं, मारामाऱ्या याची उदात्तीकरण केले जाते, त्याचे भडक दृश्य दाखवले जातात. त्यामुळे ह्या वाढत्या वयाच्या मुलांवर परिणाम होतो. श्रीरामांनी जनतेसाठी सीतेचा त्याग केला. शिवराय परक्या स्त्रीस मातेसमान मानत. त्यांनी एका पाटलाने स्त्रीवर अत्याचार केले असता त्याचे हातपाय तोडले. मग हा धाक राहतो. आपल्याला निसर्ग न्याय तत्वानुसार आणि साक्षी पुराव्यानुसार जेव्हा न्याय द्यायचा असतो त्यावेळेला याच्यामध्ये बराच काळ निघून जातो किंवा साक्षी पुराव्याअभि अभावी तो आरोपी सुटतो. त्यामुळे पीडितेला तो न्याय मिळतोच असं नाही. तर याबाबत समर्थ रामदासांनी आदिदैविक तापनाम या समाधासामध्ये ह्या यमयातना कशा भोगाव्या लागतात याचे सविस्तर वर्णन केले आहे. तो मुळातूनच वाचायला पाहिजे. नीतिन्याय सांडून या तत्वता करून ये तेची करिता यमयातना भोगिता जीव जाये असे त्यांनी म्हटले. आपल्याकडेच असं नाही तर इंग्लिश महाकवी जॉन मिल्टन यांनी पॅराडाईज लॉस्ट नावाचे जे काव्य महाकाव्य लिहिले आहे त्याच्यामध्ये ह्या दुष्कर्मामुळे नरक यातना कशा भयंकर भोगाव्या लागतात याचे वर्णन आलेले आहे. तर मला चित्रगुप्त आपल्या ह्या सर्व कर्मांची नोंद घेतो आणि मग आपल्याला त्याचे भोग भोगावे लागतात. तर मला असं वाटतं रामराज्य, शिवरायांचं ना राज्य नांदण्यासाठी मी देवाजवळ प्रार्थना करते. ती ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगते, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे. जय जय रघुवीर समर्थ, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता.
प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.